तर ह्या FORD ट्रॅक्टरचं जे चाक आहे निघून पडताना ते तुम्ही बघून बघून चकित होचाल, कारण की व्हिडिओ जसा आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर त्याआधी जे ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे. हे रिस्की काम असतं आणि शेतकऱ्यांनी आणि कामगारांनी सुद्धा घेतली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की चढाला जो आहे ट्रॅक्टर त्याला फोर्स लावावा लागते, FORD ट्रॅक्टरला फोर्स लावावा लागतो. त्यानंतर जो ट्रॅक्टर आहे तो तुम्ही बघू शकताय तो ट्रॅक्टर थोडासा मागे येतो आणि गचकन त्याचं चाकच निघून पडतं. तुम्ही इथे बघू शकता हे चाक वाकलेलं आहे, पण त्या पलीकडचं जे चाक असतं ते निघून पडतं आणि ते पलीकडचं चाक निघाल्यामुळे हे अलीकडचं चाक आहे ते वाकलेलं असतं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघचाल की ते चाक कशा प्रकारे निघून साईडला आलेलं आहे. तर ते चाक जे आहे आता तुम्ही त्या पुढे व्हिडिओ जर बघितला तर ते चाक जे आहे थेट अक्सलमधूनच बाहेर आलेलं तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही आता बघू शकताय की हे अलीकडचं चाक कशा प्रकारे वाकलेलं आहे आणि पलीकडचं चाक आता तुम्ही बघताय की कशा प्रकारे अक्सलमधून थेट बाहेर आलेलं तुम्हाला दिसतंय. तर खास करून जे ट्रॅक्टर ड्रायव्हर असतात त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे. असे ॲक्सिडेंट बरेचसे होतात, परंतु ऊस काय पडलेला पुन्हा भरता येईल, पण जो ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे त्याला काही झालं तर तो पुन्हा काहीच करू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि तुम्ही इथे बघताय की जे अक्सल आहे आणि ते चाक आहे तो वेगवेगळं झालेलं दिसतंय. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.